हवामान अभ्यासक मुक्काम पोष्ठ मुली धामणगाव तालुका शिलू जिल्हा परभणी म्हणजे आज रात्रीपासून सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस राज्यात पुन्हा आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास पाच ऑगस्ट पर्यंत असाच पाऊस राहणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटल तशी तुम्ही थॉरणीची तयारी करा समजा तुम्हाला थोडं चार पाच तास वेळ भेटला तर तितक्या तुम्ही तुमची पेणी करून घ्या म्हणून ह्या अंदाज सांगत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज सत्तावीस पासून तर पाच ऑगस्ट पर्यंत राज्यात हे पाऊस आता तर असंच चालू राहणार आहे काही भागात रिमझिम कुठं मुसळधार कुठं अतिवृष्टी कुठं वाहुणे असा पाऊस पडणार आहे वापसा काही होणार नाही त्याच्यामध्ये जशी सवड भेटेल तसे तुम्ही का, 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 कामे करून घ्या आणि परत एक शेतकऱ्याची सांगायचं की शेतकऱ्याचं काय झालं खूप शेतकऱ्याचे फोन आले मग राज्यातले आता धरणं भरणार आहेत का नाही खास करून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपलं जायकवाडी कडे धरण म्हणजे मराठवाड्याचे तहान भागवणार आहे जायकडी धरण हे धरण भरणार आहे किंवा नाही म्हणून बऱ्याच ते फोन आले तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित होतं की जायकवाडं धरण देखील यावर्षी भरणार आहे तर हे देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर सांगायचं येलदरी धरण हे ये देखील म्हणजे धरण भरणार आहे कारण की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे सगळ्या धरणामध्ये आवक येणार आहे आणि हे सगळं भरणार आहे त्यांनी शेतकऱ्यासाठी ही खूप आनंदाची बातमी परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो म्हणजे आता हे सत्तावीस आतपासूनचा ते पाच ऑगस्टपर्यंत पाऊस कसा कसा पडणार आहे तर तुम्हाला सांगतो की कोकणपट्टी तर संपूर्ण त्या भागात पाऊस राहणारच आहे म्हणजे आठ पाच ऑगस्टपर्यंत इकडे पाऊस राहणार आहे त्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे त्याच्यानंतर सर्वांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे पूर्व विदर्भात सहा जिल्हे पश्चिम विदर्भ पाच जिल्हे त्याच्यानंतर तो पाऊस तशा नंतर जळगाव जामोद जळगाव तसे धुळे नंदुरबार नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे हे पाऊस असा इकडल्या भागाकडे जाणार आहे म्हणजे आता हे टप्पा आता न, ना पूर्वी दर्भ पश्चिमी आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे आता दहा पाच ऑगस्ट पर्यंत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेस दिला जाईल पण सर्व शेतकऱ्याला सांगतो जशी एकदम असं राज्यावर ऊन पडणारच नाही म्हणून तुम्ही जशी वेळ भेटाल तसं तुम्ही शेतीचे कामे करून घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेस दिला जाईल धन्यवाद